श्री क्षेत्र पाडळोशी, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथील श्री ईश्वराच्या कृपाआशीर्वादानं प्रतिवर्षाप्रमाणे चालू असलेला श्री संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पारायण सोहळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री व्यंकटराव पाटील आप्पा, हरिभक्त पारायण गणपतराव पाटील बापू, माननीय दादासाहेब सुतार, अंकुश पाटील, साहेबराव पाटील, शंकर सुतार, विकास सुतार, तावरेवाडी, मसुगडेवाडी, मुसळेवाडी, नारळवाडी तसेच तन मन धनासह आर्थिक सहाय्य करणारे मुंबई, पुणे, सातारा, सांगली येथील दाते आणि पारायण मंडळ व सर्व ग्रामस्थ मंडळ पाडळोशी यांच्या अथक परिश्रमाने संपन्न झालेला ज्ञानेश्वरी पारायण सोहळा व अखंड हरिनाम सप्ताह या सोहळ्यातील नेत्रदीपक दृश्य क्षणचित्रे आपण पाहत आहात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.
आल्याच असं आहे की भगवान परमात्म्याच्या जेवढ्या लीला आहेत त्या जर सांगायचं म्हटलं तर महाराज त्याला अक्षरशः समुद्राची शाई केली, पृथ्वीचा कागद केला आणि मेरू पर्वताचा हा, तरी सुद्धा या लीला संपत नाही, तेवढे लीला आहे.
प्रतिवर्षाप्रमाणे काल्याची गोड कीर्तनाची सेवा साहित्य परिषदेचे अध्यक्ष हरिभक्तपरायण आनंदराव देसाई महाराज चाफळ यांची प्रतिवर्षाप्रमाणची ही काल्याची सेवा संपन्न झाली. आणि आता हा समोर पाहतात आपण दिंडी सोहळा, पाडोळशीच्या या पंचक्रोशीमध्ये निघालेला हा दिंडी सोहळा. यामध्ये सर्व लहान थोर, स्त्री पुरुष मोठ्या संख्येनं या सर्वांनी सहभाग घेतलेला आहे आणि अतिउत्साहामध्ये हा दिंडी सोहळा या पाडोळशीच्या गावातून निघालेला आहे. हे धजवाले आपण पाहतात, टाळ मृदंगाचा घोष आणि नामाचा जयघोष, हाताने टाळी आणि मुखाने नाम असा गजर करत हे सर्व भाविक आता मार्गस्थ होत आहेत. इवले सरोप लाविले द्वारी, तयाचा वेलू गेला गगनावरी. श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगाची माऊली, विश्वाची आई, यांनी या अभंगाद्वारे सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वसलेलं हे पाडोळशी गाव अतिदुर्गम अशा भागामध्ये आहे. आणि इथं याच गावचं भूषण वैकुंठवासी हरिभक्तपरायण वाजू सुतार मिस्त्री यांनी हे पारायणाचं रोपटं लावलं आणि त्याला खतपाणी घालण्याचं काम कैलासवासी श्रीकांत सुतार यांनी केलं. आणि तीच परंपरा आज श्रीकांत असेल, दादासाहेब सुतार असतील, हे करत आहेत. समस्त गावकऱ्यांना सोबत घेऊन हा पारायणाचा जो डोलारा आहे ते सांभाळण्याचं काम करत आहेत. आणि अतिउत्साही भाविक आपण या सोहळ्यामध्ये पाहतात. हा रिंगण सोहळा सुरू आहे.
गेले 8 दिवस या सोहळ्यामध्ये नामवंत कीर्तनकारांची कीर्तने या पारायण सोहळ्यामध्ये सादर झाली. अनेक नामवंत भजनी मंडळांनी सुद्धा या पारायण सोहळ्याला भेट दिली. या पारायण सोहळ्यामध्ये हरिभक्त पारायण किरण महाराज केरळकर आणि सहकारी यांचा सुंदर असा भजनाचा कार्यक्रम झाला. आणि आता आपण पाहतात अंतिम क्षण, दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम संपन्न झाला की लगेच महाप्रसाद वाटपाचं काम सुरू होईल. आणि अशा रीतीनं हा सोहळा संपन्न झाला आणि हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर.